फणस पण धरले आहेत. हा झाले थोडे ते बघ.
होय.
मस्त रानमेवा आहे, करवंद. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे रानामध्ये. इकडे वरतीच आमची आंब्याची झाडं आहेत आणि काजूची झाडं आहेत. तर आता काजू काय आता नसतील एवढ्या, पण आंबे थोडे होते, आंबे थोडे काढले होते आम्ही आणि थोडे होते, तर त्याच्यावरती आता आहेत का बघायला चाललो आहे. हापूस आंबा आहे आणि ते माकडाने काय ठेवलेत का बघायला चाललो आहे. जर असतील तर घेऊन येणार, तर बघूयात, जाऊया पुढे. माझ्याबरोबर आहे रितेश, काकांचा मुलगा आहे. तर त्याला बोललो चल जाऊन येऊया, तर चाललोय, चला जाऊया. ठेवले नाही असतील काय समजत नाही का? असतील
होय.
असतील का?
माकडाने ठेवले का काय माहिती.
फणस पण धरले रे चांगले,
होय.
अजून काढायला झाले नाहीत, छोटे आहेत अजून.
होय.
त्याला आंबा धरायचा काय
हा धरायचा.
आता? यावरती धरली नाही वाटतं.
नाही धरणार.
या बघ, या फणसावर बघ फणस केवढा आहे.
अरे.
पण त्याचा अजून तयार झालेला वाटत नाही.
हम्म.
हा वरती पण आहेत, खाली खाय खाली एक ते अजून मोठा व्हायला टाइम आहे.
एकच आहे खाली, वरती आहे. हम्म.
हा वेल कसला
काय माहित.
करवंद ना आता संपली वाटतं. वातावरण पण मस्त झालंय ना. हवा बघ काय सुटले आहे. हा हवा बघ काय सुटले मस्त आहे. रानभाजी पण तयार झाली असेल. हा
होय. बघूया काय.
बघूया भेटली तर. हे ना गावात हे साफ करायला लागेल ना, म्हणजे यायला जायला बरं पडेल, या जायला बरं पडेल रे साफ केलं तर.
हम्म. होय.
करवंद पण नाही काय रे इकडे?
अरे ही बघ, खाली पडले तिथं असं.
कुठं?
अरे ही बघ.
अरे होय रे. तर मित्रांनो इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे करवंद पण दिसले आम्हाला जाता जाता.
ही बघ.
इथे आहेत करवंद, काढून बघूया.
मस्त फुल.
ओ हो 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 हो. रितेश
हा अरे इथे पण आहेत थांब इकडे का
हो काटा लागतोय हाताला. मित्रांनो इकडे बघू शकता मस्त हा रानमेवा आहे, करवंद. कोकणातील रानमेवा बोलतात त्याला. बघूया खाऊन, गोड आहे गोड. बघू शकता मस्त लागतंय. इथे तुला पाहिजे
नाही मी खातोय का?
इकडे धरलेत बऱ्यापैकी करवंद. मला संपायला आले आता. आणि थोडा पाऊस पण पडला ना तर चव थोडी कमी आली. चला पुढे जाऊया. अरे वेल बघ मस्त आले रे.
मस्तच आहे.
असे या रानातल्या वेली असतात, त्याला आम्ही लहानपणी असा झोका घ्यायचो. बघूयात झोका. तर मित्रांनो असं एक नंबर वाटतं झोका घ्यायला. अशा रानामध्ये वेली आलेल्या असतात आणि त्या आपल्या झोक्यासारख्या असतात आणि त्याच्यावर झोका घ्यायला मस्त भारी वाटतं. एक लहानपणीची आठवण वाटते. हे बघा एक लहानपणीची आठवण. दादा तू घेतात झोका?
हा बघतो ना, जमतं तर बघतो.
घट्ट धर. हे तुला नाही येत, चल तुला नाही येत, तुला नाही येत. आम्ही तर कसला कसला झोका
टाकला कसला
नाही. आम्ही लहानपणी बघशील तर खूप मजा करायचो. अशा वेली दिसल्या रानामध्ये, कुठे रानामध्ये गेलो काय कामासाठी तर अशा वेली दिसल्या ना तर मस्तपैकी असा झोका झालो. तर मित्रांनो कोकणातील मजा काही वेगळीच असते. आणि अशा वेली दिसल्या तर आम्ही या वेलीने वरतून जाऊ शकतो. बघूयात अशा वेलीने झाडावरती पण आपण चढू शकतो.
मच्छर खूप आहेत रे.
तर मित्रांनो, याची आम्हाला प्रॅक्टिस असते, कारण हे काम थोडं रिस्की आहे. तर आम्हाला आम्ही गावी राहिल्यामुळे आम्हाला याची जी प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळे आम्ही असे झाडावर चढायला किंवा झाडा वेलीवरून वेलीवरून झाडावर चढण्याची आम्हाला प्रॅक्टिस आहे. त्यामुळे असे ज्याला जर ज्याला एक्सपिरियन्स असेल त्यानेच असा तो करू शकतो. तर मित्रांनो, असे प्रकार कोणी करू नये. जर ज्याला अनुभव असेल तो करतोच, पण ज्याला अनुभव नसेल तर त्याने करू नये, कारण हे काम थोडं रिस्की असतं. तर आम्ही गावामध्ये राहिलो म्हणून थोडीफार आम्हाला माहिती आहे, पण असं कोणी करू नये. तर मित्रांनो, आता पण जाऊयात पुढे. तर आता आम्ही चाललोय काजूच्या बागेत आणि आंब्याचे झाड आहेत तिथे, आंबे आहेत का बघायला, तर जाऊयात. अरे बघ, इथं पण सर्व आहे. हम्म, आंबट आहे रे, आंबट पण मस्त लागतं करवंद. तर मित्रांनो, आम्ही आलो आमच्या बागेजवळ. ही काजूची बाग आहे आणि वरतीच आंब्याची झाडं लावली आहेत. तर पहिले थोडे काढले होते आंबे, तर आता बघूयात किती आहेत ते. चला, काठी बघ दोघी करून. काजू नाही आहेत ते, काजू संपले.
हा.
आईने काढून नेल्या वाटतं सगळ्या. तर आंबे आहेत का बघूया आधीवर. काजू बऱ्यापैकी धरल्या होत्या, त्या सगळ्या काढून झालेल्या आहेत. आईने घेऊन गेल्या, आईने आणि बाबांनी घेऊन गेल्या काजू, धरल्या होत्या बऱ्यापैकी. तर मित्रांनो, ह्या संपूर्ण काजू या आमच्याच आहेत. आणि मित्रांनो, सांगायचं म्हणजे मी लहान होतो तेव्हा आम्ही या काजूची झाडं लावलेली आहेत आणि आंब्याची झाडं. काजू थोडं उशिराने लावल्या होत्या, पण आंब्याची झाडं आहेत ना ते खूप मी लहान असताना लावले होते, ते मी लावायला होतो आणि आनंद होतो म्हणजे ही झाडं मी हाताने स्वतःच्या हाताने लावायला होतो इथे आणि ते झाडे लावून त्याची फळं तयार होतात आणि ती मी आता सध्या म्हणजे खातो ती फळं, त्याच्यामुळे एक आनंदाची गोष्ट आहे. तर प्रत्येकाने अशी झाडं लावली पाहिजेत आणि त्या फळांचा आस्वाद पण घेतला पाहिजे, कारण आपण आयुष्यात येऊन काहीतरी एक चांगली गोष्ट काहीतरी केली पाहिजे, झाडं लावली पाहिजेत व ती जगवली पाहिजेत आणि त्याची फळंही खाल्ली पाहिजेत. तर मित्रांनो आपण बघूयात या झाडावरती आता किती फळं आहेत. आता दिसतोय का तुला आंबा एक तरी?
दिसला हा काय हा काय इथे
हां, तर इथे एक आहे आणि
आणि तो तिथे काय तिथून दिसतो बघ.
हां दोन दिसत आहेत आंबा, बघूया.
तिथून दिसतो.
तर मित्रांनो पाहू शकतो इकडे खूप दिवस वरती आलो नव्हतो, पण हे काय काय ठिकाणी आंबे पडले ते बघा, या कलमाचे आंबे पडलेले आहेत तिथे, इथे एक पडलेला आहे. असं पकड
तिथे टाकू.
हा पिशवीचा वरती दिसतो काय बघ, तर काय दिस दिसत नाही तिकडे. या झाडावरती बघूया इकडे.
तिथे एक हाय, तिथे एक हाय,
हा कुठे आहे
बारका आहे, छोटा आहे जरा,
तो? राहू दे, छोटा आहे.
छोटा आहे भरपूर.
तर हे बघा ते पडून झालेले आहेत आणि मला वाटतं हे माका ते इकडे सगळे आपल्याला बघा आंबे खाल्लेले दिसत आहेत. मला वाटतं हे माकडानेच खाल्ले सगळे आंबे. बघा तिकडे आंबे खाल्लेले आहेत, तर खाऊन टाकले म्हणजे हे सगळे माकडानेच खाऊन टाकले त्याचं. तर खूप दिवस वरती इकडे आलेलो नव्हतो, हे घरापासून इकडे वरती अंतरावर असं डोंगराळ भागात ही झाडं आहेत आणि त्याच्यामुळे खूप दिवसांनी इकडे येणं झालं आता. तर खूप दिवस आलो नव्हतो म्हणून आता इकडे बघितलंच नाही. तर आंबे थोडे माकडाने पण खाल्लेत आणि असे खराब होऊन पण झालेत आणि थोडा पाऊस पण पडला ना, तर हे काय खाण्याच्या हे नाही लायकीचे नाहीत. तर बघूयात इथे काय.
हाताने काढ ना, हाताने काढ. जमेल.
हा बघा हापूस आंबा आहे. हे हा बघ सुगंध बघ आवाज भारी.
हा मस्त आहे, पिकलाय.
तर हापूस आंबा आहे हा, थोडा छोटा आहे पण याचा खायला एकदम टेस्ट एक नंबर आहे आणि सुगंधही भारी होतोय.
ते
आणि कुठे दिसतोय तो?
ते आपण मगाशी बघितलेलं ते काढ. ते झाडावरती चढायला लागेल.
खालून दिसतो का बघ कुठे दाखवा.
वरती जा.
कुठे आहे रे? हा इथे आहे.
तो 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 मागे मागे एक आहे तो.
हा
खाली टाक माझ्याकडे, मी कॅच करतो. पडेल हा?
हाताला येईल काय?
या फांदीवरती यायला.
अरे काठी पडली. काठी देशील?
काठी सोड, हातानेच काढ, हाताने काढ.
काठीची गरज नाही आहे, हाताला आलाय
इकडे इकडे
पण थोडा चीक आहे.
लागेल, चालेल.
चीक चीक पान पान घ्या हातात पान.
टाक
झाडाचं पान काढ कसलं तरी. इकडे कशाला एवढा जातो? इथे आंब्याचं घे, आंब्याची दोन पानं घे. हम्म टाकू कॅच पकड.
टाक.
हो काय तू कॅच नाही पकडत.
मंगळ.
आंब्याचं पान यार सटकलं. आंब्याचं पान नको, असंच टाक.
जरा काठी येतोच का? पा फांदी बारकी आहे ना. अडलास काय?
माझीवाली देतो थांब. ठीक आहे.
आणला बघ. हो आणि एखाद दिसत नाही ना कुठं खाली? खाली दिसत नाही ना हितेश?
हा
दिसत नाही ना?
बघतो थांब. नाही कुठे दिसत.
हे काठी तरी याच्यावरती बघूया. पुढे या.
माकडांनी खाऊन टाकले सगळे खाली.
माकडाने आंबे खाल्लेले आहेत मी. तर मित्रांनो खूप दिवस झाले वरतीकडे आलो नव्हतो, तर आंबे काय माकडाने खाल्ले होते थोडे आणि काही आं आंबे खराब होऊन खाली पडले, तर त्याच्यामुळे काय भेटले नाहीत आंबे. याच्या अगोदर थोडे काढले होते, थोडेच होते, ते काय आता खाल्ले ते खाल्ले. जा बघ घरटा बघ, घरटे घरटा बघ चिमणीचं.
अरे घरटा बघ.
तर मित्रांनो ते चिमणीचं घरटा आहे, बघू शकता ते घरटा आहे चिमणीचं. आंब्यावरती बांधले. आंबे किती भेटले किती भेटले?
हे घे. आंबे चार आहेत, चार.
तर मित्रांनो चार आंबे भेटलेत,
हे बघ.
चार आंबे भेटलेत कलमाचे. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे एवढंच की ही झाडं लावायला आम्ही ही झाडं लावली तेव्हा आम्ही लहान होतो आणि या झाडासाठी आम्ही खालून डोकीनं पाणी आणायचो. जेव्हा ही छोटी छोटी झाडं लावली आंब्याची झाडं, तेव्हा अशी डब्यात झाडं होती, बैलगाडीने आणली होती आम्ही झाडं ही बैलगाडीने. तर भांबेडवरून आणली होती बैलगाडीने झाडं, पाच किलोमीटर अंतरावरून. आणि ही डब्यामध्ये ते झाडं लावली तेव्हा पाच झाडं होती, पण आता त्यातली आंब्याची झाडं चार झाडं आहेत, तिथे खाली आहेत आणि ही तीन झाडं आहेत, ही बऱ्यापैकी धरतात. तर ही झाडं जेव्हा छोटी होती तेव्हा आम्ही खालून म्हणजे दहा पंधरा मिनटं अंतरावरून डोक्यावरून हांडा घेऊन ही पाणी यांना पाणी घालायचं आणि ती तशी वाढवली झाडं. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे एवढंच की आपण काही ना काही आयुष्यामध्ये केलं पाहिजे, म्हणजे चांगली गोष्ट अशी आयुष्यामध्ये काही ना काही जे आठवणीत राहतील त्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तर मित्रांनो आनंद होतो की एवढाच की ही झाडं आम्ही जेव्हा छोटी होती तेव्हा लावली आणि त्याची फळं आता आम्ही खातोय, याचीच खरं आनंदाची गोष्ट आहे ही. ती आपल्याला खायला मिळत आहेत. जे आपण झाड लावलं त्याचं फळ खाणं म्हणजे एक भाग्यच आहे. तर अशी हे काजूही काही आहेत, त्या मी लावायला होतो, त्या काजू वडिलांनी लावलेत, मी लावले, आम्ही लावायला होतो. तर जे आपल्याला वाढ वडिलांनी कमवून ठेवणं आणि आपण काहीतरी करणं याच्यात थोडा फरक असतो. तर मित्रांनो सांगायची गोष्ट म्हणजे काहीतरी आपण आयुष्यात आलो म्हणजे काही ना काही आपण चांगल्या गोष्टी या केल्या पाहिजेत.
तर मित्रांनो, असा एक छोटा आपण व्हिडिओ बनवला आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील विविध प्रकारचे व्हिडिओ पाहता येतील आणि त्याचा आनंद घेता येईल. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.